करताना सावध राहा, कारण मुंबईमध्ये डेटा स्किमर मशीननं कार्डचा Data Transfer करून अनेकांच्या खात्यातून पैसे काढण्यात आले. पोलिसांनी फसवणूक करणाऱ्या टोळीला अटक केली आहे.
क्राईम ब्रँचनं रितेश अग्रवाल, हैदर शेख, राजेश गौडा, उमेश लोकारे या चौघा जणांना अटक केली आहे. या टोळीकडून वेगवेगळ्या बँकांची कार्ड जप्त करण्यात आली आहेत. रितेश अग्रवाल या टोळीचा मास्टर माइंड आहे. पेट्रोल पंपांवरच्या कर्मचाऱ्यांना हाताशी धरून ही टोळी फसवणूक करत होती. पेट्रोल पंपावर कार्डानं पेमेंट केल्यानंतर खात्यातून रक्कम डेबिट झाल्याचं लक्षात आल्यावर मुलुंडमधल्या ग्राहकानं पोलिसांमध्ये तक्रार केली. असाच प्रकार आणखीन 20 जणांच्या सोबत घडल्याचं लक्षात आलं. यानंतर पोलिसांनी तपास करून या टोळीला बेड्या ठोकलेत.
माहिती घेत असताना लक्षात आलं की त्याच्यामध्ये अशा प्रकारचे एक 15, 16, 17 फिर्यादी बळीत व्यक्ती आहेत. त्याबाबत अधिक तपास केला, CCTVच्या माध्यमातून माहिती घेतली तर लक्षात आलं की त्याच्यामध्ये एक टोळी कार्यरत आहे आणि ती विशिष्ट प्रकारे बळीत व्यक्तींचा डेटा चोरून त्या माध्यमातून ATMमधनं पैसे त्यांचे काढत आहे.
टोळीचा मास्टरमाइंड रितेश अग्रवालनं हा प्लॅन तयार केला. पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या राजेश गौडाला रितेश अग्रवालनं कमिशनचं आमिष दाखवलं. ग्राहकांचा डेटा चोरी करण्यासाठी त्याला स्कीमर मशीन दिलं. कार्डनं पेमेंट करत असताना गौडा पिन बघायचा. यानंतर स्कीमर मशीननं सर्व Data Transfer केला जायचा. चोरीनं मिळवलेल्या या डाटाच्या आणि कार्डच्या माध्यमातून रितेश अग्रवाल ग्राहकांच्या खात्यातली सर्व रक्कम काढून घ्यायचा. या टोळीच्या सर्व कृत्यांचा आता पर्दाफाश केला जातोय.
लॅपटॉपवरती वेगवेगळे सॉफ्टवेअर दाखवून त्याच्या माध्यमातून त्यानं एक अशा प्रकारची व्यवस्था तयार केली होती ज्यामध्ये तो कार्ड स्कीमर किंवा डेटा चोरी करण्याकरिता असलेलं त्याचं छोटं इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट हा पेट्रोल पंप, HPचा पेट्रोल पंप आहे जो काश्मीरा या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी असलेले काम करत असलेले दोन आरोपी ज्यांचं नाव राजेश गौडा आणि उमेश लोकरे आहे यांना दिलेलं होतं.
card payment करणं सोपं असल्यानं ग्राहक त्याचा वापर करतात. मात्र फसवणूक करणाऱ्या टोळ्या सक्रिय झाल्यानं ग्राहकांनी विचारपूर्वक कार्डाचा वापर करण्याची गरज आहे. Satyam Singh, news 18 Lokmat, Mumbai.